गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास
शब्दांनीच पेटतात घरेदारे देश आणि माणसे सुद्धा. शब्दच विझवतात आगळी शब्दांनी पेटलेल्या माणसांची. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिल्या नसते आसवांचे महापूर. शब्द नसते तर कुणी आले नसते जवळ, कुणी गेले नसते दूर, शब्दच नसते तर. एवढं शब्दाला महत्व आहे. आणि म्हणून या शब्दांची मांडणी करण्यासाठी इथं जे कवी आलेले आहेत त्यांच्यानुसार हे कवी संमेलन सुरू होईल. आदरणीय आमचे मित्र सुद्धा गजाननराव नवरंगे आणि अजूभाऊ तिडके आलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. आणि आजच्या या कवी संमेलनाची सुरुवात सर्वप्रथम आमचे मित्र राजेंद्र भटकर.
परिचय फार करून दिला मोठा. कविताचा कार्यक्रम झाला छोटा. एका पोट्टीनं मारला गोटा आणि पोट्ट्यानं काढला सोटा. म्हणून जरासं पद्धतशीर बोला लागेल. पहिले तुम्हाला आशीर्वाद त्याले द्या वाटते की ज्यानं घेतले भरपूर कष्ट, स्वयंपाक केला फारच बेस्ट. कोणाला ठेवता नाही आला उष्ट, इतकाच होता बेस्ट. त्याच्या स्वयंपाकवाल्याला पहिला आशीर्वाद. दोन ओळी तुम्हाला सांगा वाटते, सेल्फीचं प्रमाण लय वाढलं. एका जणाचं कंबरडं मोडलं, भलकसं लढलं, बायकोनं घरी सोडलं. शिरपत्याला काळा वाटली सेल्फी, शिरपत्याला काळा वाटली सेल्फी, संग मग त्यानं बाई घेतली शिल्पी. दोघं जण मग चिखलदऱ्याला गेले. सेल्फी गाय दिली जर्सी, माया बाबांना दूध खाल्ले, गाय दिली जर्सी, शंकरराव माया पडशा, मी त्याची गांजाचा केला हलवा, त्यात काजू टाकला किसून, आणि शंकरराव बिड्यावरती संडासात बसून. दस्तगिरी महाराजाच्या मंदिरात करत होती आरती, शंकरराव गेले वरती, मी राहिलो खालती. मग पाचव्या बाईचा उखाणा राहिला, तेवढ्यात मी बाई टक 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 घेऊन गेलो. आता जरा सगळी बाय होते म्हणून आम्ही जरा थांबलो, तर ती जरासा दमलो, पुढे नाही लांबलो. मग एक बाई की उखाणा घ्यास ना, एक बाई उखाणा घ्यास ना. म्हटलं बाई घे ना उखाणा, सर्व बायाने घेतला, तू घे ना माय उखाणा म्हटलं. ते म्हणे भटकर भाऊ, मी आधी उखाणा घेतात, माघरावर गोटी देतात म्हणे. माघरावर गोटी येतात.
ते म्हणे, हो. म्या म्हटलं, उखाणा घे. त्या घरात गोटे आले तर मी म्हटलं ते अडवीन, साहित्याले बळवीन. मग त्या बाईला डेरिंग आलं ना की का भटकर भाऊ ऐकून आहे. मग तिनं सुंदर असा उखाणा घेतला. पाहता उखाणा ऐका, मुकाट्यानं ऐक जा, मग लक्षात ठेव जा. सांगू कसा उखाणा, काय म्हणते माऊली? सांगू कसा उखाणा, माया शिरपतरावर किती फेकू खकाना, माया शिरपतरावर किती फेकू खकाना. लग्नात लव डोरलं, तिसऱ्याच दिवशी मोडलं. लग्नात लव डोरलं, तिसऱ्याच दिवशी मोडलं. म्या बाई याईले म्हटलं, याईनं मले ओझोडलं. याईले म्या बाई म्हटलं, याईनं मले ओझोडलं. त्यात बाई व माया कंबळ कच मोडलं. त्यात बाई व माया कंबळ कच मोडलं. तवापासून म्याव यायचं नाव घेणं सोडलं. तवापासून यायचं नाव घेणं बाई व सोडलं. तवापासून म्याव यायचं नाव घेणं सोडलं.
बाजारात आलेली एक पिशवी घेऊन एक महिला होती, बाई होती. आणि तिच्या अंगावरती रंगरंगी फुलांची एक डिझाईन होती साडीवर. लगेच त्यांना कविता सुचली, मेरे बगीचे के फूल तेरे साड़ी पे कैसे. चांगली बाई होती. आता यांना माहीतच नव्हतं की ती सुद्धा चांगली कवयित्री आहे. ती लगेच म्हणाली, मेरे बगीचे के फूल, तेरे बगीचे के फूल मेरे साड़ी पे कैसे आणि मेरे घोड़े के बाल तेरे दाढ़ी पे कैसे. तसंच आमचे राजेंद्र पाटील भटकर आहे. एकदा हे मी मूर्तिजापूर अमरावतीला चाललो होतो. चाललो गेलो. गेल्यानंतर मला जागा सापडली, मी बसलो. गाडी फुल भरलेली होती. यांना काही जागा भेटली नाही. कंडक्टर आला यांच्याजवळ, म्हणे दोन तिकीटा द्या. म्हटलं, "पाटील," म्हटलं, "मी माझी तिकीट काढले, तुम्ही थांबा ना म्हणे." मी विचारातच पडलो, पाहिजे दोन तिकिटा कशासाठी काढ? म्हटलं, मग पाटलीन गिटली नसन मग. पाहिलो, मला बाई दिसत नाही, कोणत्या बाईला कसं म्हणा की तुम्ही या बाबाची पाटली लावा काय? आपण म्हटलं आपली हळदीची वाटी लावायची आपल्यालाच पुढे येईल. तसं काही झालं नाही. अजून थोड्या वेळानं पुढे गेलो, मग यांना जागा सापडली. म्हटलं, का हो पाटील, तुम्ही दोन तिकिटा कशाला काढले? मी काढली ना म्हटलं राजू माझी. अरे नाही ना म्हणे, एक हरपली की दुसरी पाहिजे नाही का म्हणे. म्हटलं, का हो? आणि समजा दुसरी हरपली तर मग काय? एसटीची पास काढण्यासाठी आहे म्हणे. असं हे व्यक्तिमत्व आदरणीय राजेंद्र पाटील भटकर.